नमस्कार. LIC विमा सखी योजना, लाडकी बहीण योजनेनंतर सरकारने LIC विमा सखी योजना ही महिलांसाठी आणलेली आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी ही योजना आणलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 7000 रुपये दिले जाणार आहे. आता ह्या योजनेच्या अटी काय असणार आहे, कागदपत्र काय असणार आहे, अर्ज कसा करायचा आणि कोणत्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात याची सविस्तर माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूया आपण LICची विमा सखी योजना नेमकी काय आहे. महिन्याला 7000 रुपये देणाऱ्या खास स्कीमच्या अटी आणि नियम आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता LIC विमा सखी योजना फॉर वुमेन, महिलांसाठी जी योजना असणार आहे. राज्यातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत सध्या LICच्या विमा योजना सखीची चर्चा सुरू आहे. ही योजना सुशिक्षित महिलांसाठी आहे, म्हणजे ज्या महिलांचं किमान 10वीपर्यंत शिक्षण झालेलं आहे अशा महिलांसाठी ही योजना असणार आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू होत आहे. 18 ते 70 वयोगटातील महिला, 10वी उत्तीर्ण महिला विमा सखी योजनेसाठी पात्र असणार आहे आणि ज्या महिला ह्या योजनेसाठी अर्ज करतील त्या महिलांना विमा सखी म्हणून ओळखले जाईल. पण या योजनेसाठी तुम्हाला महिलांना 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं असेल. ज्या महिला 10वी उत्तीर्ण आहे अशाच महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. आता त्याचबरोबर इथे आवश्यक कागदपत्र काय असणार आहे आणि पैसे किती कसं मिळणार आहे तुम्हाला, तर LIC विमा सखी योजनेअंतर्गत तुम्हाला ट्रेनिंग दिल्या जाईल आणि त्यामध्ये तुम्हाला स्टायपेंड दिलं जाईल. पहिल्या वर्षी तुम्हाला प्रति महिना 7000 रुपये मिळणार आहे स्टायपेंड, दुसऱ्या वर्षी 6000 रुपये मिळणार आहे आणि तिसऱ्या वर्षी तुम्हाला 5000 रुपयाचं स्टायपेंड दिला जाणार, म्हणजे 36 महिने तुम्हाला इथे पैसे मिळणार आहे. ह्यामध्ये तुमचा कमिशनचा समावेश असणार नाही आहे. विमा सखी योजनामध्ये तुम्ही सहभागी झाल्यावरती अर्ज केल्यानंतर तुम्हाला इथे विमा सखी म्हणून काम करायचं आहे आणि ते काम करताना तुम्हाला प्रत्येक पॉलिसीच्या मागे ते कमिशन मिळू शकतं. आता विमा सखी योजनेचा लाभ घेण्यासाठी अटी काय आपण बघितलंच आहे की महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर 10वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झालेलं असणं गरजेचं आहे आणि महिलांचं वय कमीत कमी 18 किंवा 10वी उत्तीर्ण 17 वर्ष जरी असेल तरी ती महिला यासाठी अर्ज करू शकते आणि जास्तीत जास्त 70 वर्ष वयाची लिमिट दिलेली आहे. 70 वर्षापेक्षा जास्त महिला यासाठी अर्ज करू शकणार नाही आहे. इथे तुम्हाला स्टायपेंड प्लस कमिशनचा फायदा इथे मिळू शकतो.
कोणती कागदपत्र आवश्यक आहे? आता तुम्हाला जर विमा सखी म्हणून काम करायचं असेल तर यामध्ये अर्ज करण्यासाठी वयाचा पुरावा म्हणजे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला तुम्ही ते जोडू शकतात, पत्त्याचा पुरावा आणि 10वी उत्तीर्ण प्रमाणपत्राची गरज भासणार आहे. हे तिन्ही कागदपत्र महिला उमेदवारांना सेल्फ अटेस्टेड केलेली असावी. अर्ज करताना जर तुम्ही अपूर्ण किंवा चुकीची माहिती भरल्यास अर्ज फेटाळला जाऊ शकतो. म्हणजे तुम्हाला वयाचा पुरावा, पत्त्याचा पुरावा, 10वी उत्तीर्ण प्रमाणपत्र अपलोड करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही चुकीची माहिती भरली तर तुमचा इथे अर्ज कॅन्सल केला जाऊ शकतो. आता अर्ज कसा कराल तर सर्वप्रथम तुम्हाला LICच्या अधिकृत जे संकेतस्थळ आहे licindia.in test 2 ह्या वेबसाईटवरती जायचं आणि क्लिक here for विमा सखी या लिंकवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जो नवीन वेब ओपन होईल त्यामध्ये तुमचं नाव, जन्मतारीख, मोबाईल क्रमांक, ईमेल ID आणि ॲड्रेस फिलअप करायचा आहे आणि जी काही प्रोसेस आहे ती पूर्ण करायची आहे. प्रोसेस पूर्ण केल्यानंतर तुमचा फॉर्म इथे सबमिट केला जाईल. आता इथे राज्यातील म्हणजे देशातील जवळजवळ 35,000 महिलांना पहिल्या स्टेपला विमा सखी योजना म्हणून सामावून घेण्यात येणार आहे. 35,000 महिलांची इथे निवड केली जाणार आहे. योजनेच्या पहिल्या टप्प्यात 35,000 महिलांना विमा एजंट म्हणून रोजगार दिला जाणार आहे आणि त्यानंतर आणखीन 50,000 महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजे ही योजना केंद्र सरकारने फक्त महिलांसाठी आणलेली आहे. 35,000 पहिल्या टप्प्यामध्ये आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 50,000 महिलांना विमा सखी एजंट म्हणून इथे सामावून घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर महिलांना सुरुवातीला 7,000 रुपये, दुसऱ्या वर्षी 6,000 रुपये आणि तिसऱ्या वर्षी दरमहा 5,000 रुपये पण दिले जाणार आहे. आणि जर तुम्ही इथे चांगल्या प्रकारे टार्गेट पूर्ण केलं त्यांना स्वतंत्र कमिशन पण दिले जाईल. म्हणजे इथे तुम्हाला स्टायपेंड प्लस कमिशन, एक महिलांना अर्निंग करण्याची उत्पन्नाची सुवर्ण संधी इथे केंद्र सरकारने उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि जर तुम्ही इथे चांगला काम करत असाल तर तुम्हाला LICच्या डेव्हलपमेंट ऑफिसर पदापर्यंत पण तुम्हाला इथे प्रमोशन मिळू शकतं. फक्त 10वी पास महिला ह्या उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात. पदवीधर उमेदवार जर अर्ज करत असाल तरी चालेल. पदवीधर उमेदवार असेल, 10वी कमीत कमी लिमिट दिलेली आहे. 10वीच्या नंतर जरी तुम्ही उच्च शिक्षित असाल तरी तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. LICची एक चांगली स्कीम आहे, केंद्र सरकारने सुरू केलेली आहे ही. तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी त्या लिंकवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.